अखेर लासूर स्टेशनच्या निवृत्त शिक्षकाच्या खुनाला वाचा फुटली. मूलबाळ होत नाही म्हणून केला नवऱ्याचा डोक्यात दगड घालून खून, बायकोची कबुली. सूर्यवार्ता न्यूजचा अंदाज अखेर खरा ठरला. यापूर्वी शिक्षकाचा हौदात पडून मृत्यू ही बातमी सूर्यवार्ताने प्रकाशित केली होती. त्यामध्ये अंदाज वर्तविला होता. अंदाज अखेर खरा ठरला. तो पाहण्या अगोदर सूर्यवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. शिल्लेगाव पोलिसांनी अवघ्या 5 दिवसात फोडली खुनाला वाचा, मनोरुग्ण पत्नीला ठोकल्या बेड्या. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील डोणगाव रोडवरील हनुमान मंदिर येथील सेवानिवृत्त शिक्षक पमूसिंग छगन सिंगंग पपय्या वय 64 हे 13 मार्चला राहत्या घरी पाण्याच्या हौदात पडले व त्यात त्यांचा करुण अंत झाला होता. दरम्यान त्या शिक्षकांचा अपघाती मृत्यू हौदात पडून झाला की खून झाला याबाबत गावकऱ्यात उलटसुलट चर्चेला उधाण आले होते. मात्र शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश खटाणे, पोलीस कॉन्स्टेबल हनुमंत सातपुते, अर्जुन तायडे यांनी निवृत्त शिक्षकाच्या खुनाला अवघ्या 5 दिवसात वाचा फोडली असून भौतिक पुराव्यावरून तपास केला असता शिल्लेगाव पोलिसांच्या तपासामुळे निवृत्त शिक्षकाच्या खुनाची संशयाची सुई मनोरुग्ण असलेल्या पत्नीभोवती फिरत होती. अखेर शिल्लेगाव पोलिसांनी मयताच्या मनोरुग्ण पत्नीला ताब्यात घेऊन चौकशी केली असता मनोरुग्ण पत्नी भारती पमूसिंग पपैया वय 51 वर्षे हिने नवऱ्याच्या खुनाची कबुली दिली असून लग्न झाल्यापासून मूलबाळ होत नव्हते म्हणून आमच्यात कायम खटके उडायचे व सतत भांडणे व्हायचे. तसेच कडाक्याचे भांडण सदर घटनेच्या दिवशी आमच्यात झाले व रात्री पलंगावर झोपेत असलेल्या माझ्या नवऱ्याच्या डोक्यात दगड घालून खून केला व त्यानंतर कोणाला संशय येऊ नये म्हणून त्यांचा मृतदेह घरातच असलेल्या पाण्याच्या हौदात नेऊन टाकला, अशी माहिती शिल्लेगाव पोलिसांनी दिली आहे. दरम्यान शिल्लेगाव पोलिसांनी आरोपी पत्नी भारती पमूसिंग पपैया वय 51 वर्ष हिला बेड्या ठोकल्या. आरोपीस न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने आरोपीची हर्सुल कारागृहात रवानगी केली आहे. शिल्लेगाव पोलीस ठाण्यामध्ये निवृत्त शिक्षकाच्या अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. त्यावेळी मी सूर्यवार्ता न्यूजने निवृत्त शिक्षकाचा पाण्याच्या हौदात पडून मृत्यू, अपघात की खून या मथळ्याखाली बातमी प्रकाशित केली होती. सूर्यवार्ता न्यूजचा हा अंदाज तंतोतंत खरा ठरला आहे.